सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत बाराशे बहात्तर बदली, रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समाविष्ट करून घेण्याचा त्रुटी प्रस्ताव शासनास तत्काळ पाठवण्यासाठी अखिल भारतीय सफाई मजूर व साहित्यरत्न लोकशाहीर अनाभव साठे कामगार संघटनेच्या वतीने सांगलीच्या महापालिकेसमोर कामगार संघटनेचे नेते सबीर लालबेग यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे महापालिकेने त्वरित कामगारांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे मिरज मा, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेण्याचा प्रस्ताव मागच महा महापालिका सांगली यांनी शासनास पाठवून दिलेला आहे परंतु त्या ठिकाणाहून महापालिका सांगलीच की त्रुटी त्याच्यामध्ये काही आहे का सुधारणा काही करता येत आहेत ये का ये की तु तपास करता येत खातर जमा करा आणि परत एक सुधारित प्रस्ताव मुंबई शासनास आम्हाला पाठवून द्या असं पत्र मुंबई शासनाने सांगली महानगरपालिकेला प्राप्त झालेला आहे परंतु या महानगरपालिका या सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या अडचणी सोडवण्याबाबतीत एकदम फेल गेलेला आहे त्यांची त्या पद्धतीत उदासीनता आहे आज हे सफाई कर्मचारी अठराशे एकोणीसशे शहाऐंशी पासून या ठिकाणी कार्यरत आहे त्यांची हालाकीची परिस्थिती झाली आहे करोनाच्या काळात या महामारीच्या काळामध्ये सर्वात जास्त ग्राउंड लेवलला काम करणारा म्हणजे हा आमचा सफाई कर्मचारी आहे परंतु आज त्यांची वास्तविक पाहता त्यांची परिस्थिती ही फार हलाकीची झालेली आहे आज आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन वारंवार आयुक्त साहेबांना भेटलेलो आहे परंतु तरीही त्यांची उदासीनता जात नाही आणि ह्या सफाई कर्मचाऱ्यांच्याकडं बघण्याचं आणि त्यांचं प्रश्न सोडवण्याचं कोणतंही काम या महानगरपालिका प्रशासनाकडून झालेलं नाही परंतु आज आम्ही या ठिकाणी एक लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे हे अखिल भारतीय सफाई मजदूर तसेच संलग्न अण्णाभव साठे कामगार संघटना यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेला आहे हा आंदोलन आम्ही अगर तुम्ही या ठिकाणाहून या कायम करण्याचा बदली बदली मानधन रोजंदारीचा प्रस्ताव हो, तात्काळ अगर नाही पाठवला तर हम आम्ही हा आंदोलन तीव्र करणार आहे आणि या शासनास दाखवून देणार आहे की कर्मचारी संघटना काय करू शकते अनेक कर्मचारी संघटना या ठिकाणी तुम्हाला निवेदन दिलेले आहेत तुम्ही त्यांना त्यांची चेहऱ्याची टोपरी त्यांना दाखवलेला आहे परंतु ही संघटना या कर्मचाऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही या निमित्तानं ना मी एवढंच या ठिकाणी नमूद करतो